किंवा दोघांच्या म्हणजे एक मत होतं हे कृत्य होण्यापाठीमागं?
येस येस माझं स्टेटमेंट असंच होतं. बरोबर आहे की संगनमताने झालेली
तुम्ही ठरवणार आहे कोण? हे स्टेटमेंट व्हायरल होतंय, स्टेटमेंट फिरतोय, त्यावरून तुम्हाला वाटत नाही की सामाजिक काही संघटना असतील, काही राजकीय मंडळी असतील, हे तुम्हाला म्हणजे त्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल? गेल्या दोन तीन दिवसाच्या पूर्वी फक्त पुण्यातच नव्हे महाराष्ट्रात नावाजलेलं एक बसस्थानक म्हणजे स्वारगेट बसस्थानक, आणि त्याचं म्हणजे पहाटे मला वाटतं पाच साडेपाचच्या दरम्यान एक बलात्काराची घटना घडली होती. आणि ही बलात्काराची घटना घडल्यानंतर तो जो आरोपी कोणी आहे, बलात्कारी जो ज्याला म्हटलं जातं, तो आरोपी सीसीटीव्हीच्या माध्यमातून कैद झाला होता आणि त्याचं नाव निष्पन्न सुद्धा झालं होतं. त्याचं नाव होतं दत्तात्रय गाडे. आणि ह्या दत्तात्रय गाडेला पकडण्यासाठी काही सामाजिक संघटना असतील, काही राजकीय संघटना असतील, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आंदोलनं करण्यात आली, तीव्र निषेध करण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी अगदी शर्तीचे प्रयत्न करून दोन दिवस अगदी रात दिवस रात्र मेहनत करून त्या आरोपीला जेरबंद केलं आणि आरोपीला जेरबंद केल्यानंतर आज दुपारी त्यांना कोर्टात आणण्यात आलं आणि कोर्टात आल्यानंतर त्याचं वकीलपत्र घेतलेले ॲडव्होकेट वाजिद खान माझ्यासोबत आहेत आणि ते न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली. सर, मला एक तुम्हाला विचारायचं आहे, इतका म्हणजे संपूर्ण हा विषय महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारतामध्ये हा विषय पेटलेला आहे. वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय मंडळींनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांचा रोष पत्करून तुम्ही हे वकीलपत्र घेतलेलं आहे, काय बोलाल याबद्दल?
राजकीय लोक कोण? राजकीय लोक जे स्टंटबाजी केली ती लोक, किंवा त्या जे काही असेल रेप केस होते, बलात्कार होते, होत होत असेल तर त्या पीडिताला जाऊन मदत करणारे ती लोक, त्यामध्ये फरक असतो. स्टंट आणि महिलांना मदत करणं हा भाग वेगळा आहे. जर हे प्रकरण चालू आहे त्या ठिकाणी जाऊन राजकीय लोकांनी उलट पोलिसांना मदत करायला पाहिजे. आपल्या पुण्यात तर ते दिसत नाही.
नाही, त्याचा आरोपपत्र तुम्ही घेतलेला आहे, त्याची वकिली तुम्ही करताय, ह्याचं नेमकं कारण काय?
कारण म्हणजे मी बेसिकली मी ॲडव्होकेट आहे. माझ्याकडे जो येईल त्याची बाजू मांडणं माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो आणि वाईट माणसालाही अन्न देतो. तो अन्न देताना हा म्हणत नाही की हा बेवडा आहे, मी ह्याला काही देणार नाही, किंवा हे लईच धार्मिक आहे, माझी पूजा करतो, मी ह्यालाच अन्न देईल, असं तो भेदभाव करत नाही. त्यामुळे वकिलाचं काम काय असतं, त्याच्याकडे एखादी केस आल्यानंतर त्यामधली जी काही बाजू आहे ती न्यायालयासमक्ष मांडणे, खरं खोटं करण्याचं काम जे काही असेल, न्याय निवाड्याचं काम ते न्यायाधीशाचं असतं.
एकंदरीत आता तुमची दुपारी ज्यावेळेस आरोपीला न्यायालयामध्ये आणलं गेलं आणि माननीय न्यायाधीशांसमोर त्याला उभारलं गेलं, तुम्ही त्याची म्हणजे बाजू मांडली आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही सर्व मीडियाला स्टेटमेंट दिलेली आहे की ही जे हे जो हा जो प्रकरण आहे बलात्कार नाहीये, म्हणजे ती समोरची जे काही ज्याच्यावर ज्याने आरोप केलेला आहे हे दोन किंवा दोघांच्या म्हणजे एक मत होतं हे कृत्य होण्यापाठीमागं,
एकमेकाच्या सहमतीने.
येस येस माझं स्टेटमेंट असंच होतं. बरोबर आहे की संगनमताने झालेली.
तुम्ही ठरवणार आहे कोण?
मी कुठेही ठरवलेलं नाहीये, मी फक्त हे न्यायालयाला सांगितलेलं आहे.
ते ठरवायचं काम न्यायालयाचं आहे आणि ते चार्जशीट नंतर जे काय असेल ते न्यायाधीश ठरवेल.
आजचं जे स्टेटमेंट व्हायरल होतंय, स्टेटमेंट फिरतोय, त्यावरून तुम्हाला वाटत नाही की सामाजिक काही संघटना असतील, काही राजकीय मंडळी असतील, हे तुम्हाला म्हणजे त्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल?
परवा दिवशी मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. मला माझ्या कुटुंबाला व इतर माझ्या वकील मित्रांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं, कारण मी फक्त वकील आहे, बाजू मांडणं माझं काम आहे, परंतु उद्या ह्या मॅटरमुळे माझा जीवही जाऊ शकतो. निश्चितच परवा दिवशी उद्याच आम्ही सी पी साहेबांना अर्ज करून प्रोटेक्शनची मागणी करणार आहे आणि परवा दिवशी माझी प्रेस कॉन्फरन्स असेल.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.